माळते तू जे फूल केवड्याचे. मराठी भाषेचं अं, सौंदर्य काय पहा, शब्दावर लक्ष असू द्या की केसात माळते तू जे फूल केवड्याचे, माझं एक एक पडते, माझं एक एक पडते ते फूल केवढ्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे.
क्या बात है!
पुढल्या कडव्यात तो म्हणतो की झालो कधी कधी मी बागेत बागमाळी, झालो कधी कधी मी बागेत बागमाळी, अनमोल घेतले मग, अनमोल घेतले मग मी फूल तेवढ्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे. पुढला कडवा, पुढला शेर आहे की तो म्हणतो की त्या सर्व पाकळ्यांचा आता हिशेब हवा, त्या सर्व पाकळ्यांचा आता हिशेब हवा, आणून दिले तुला मी, आणून दिले तुला मी ते फूल जेवढ्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे, मज एक एक पडते ते फूल केवढ्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे.
हं, हं. वाह, वाह! क्या बात है! केवड्याचे.
की झाली तरीच हल्ली लांबून भेट होते, झाली तरीच हल्ली लांबून भेट होते, देऊ तरी कशाला, देऊ तरी कशाला मग फूल केवढ्याचे, केसात माळते तू जे फूल केवड्याचे.
<chuckles>